सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी SIT स्थापन करण्याचे आदेश. मुंबई उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठात सुनावणी होती. विशेष पोलीस महासंचालकांच्या देखरेखीखाली हा तपास देण्यात आला असून तीन आठवड्यात शपथपत्र सादर करा असे आदेश कोर्टानं दिले. तसंच या प्रकरणाशी संबंधित सरकारने नियुक्त केलेल्या चौकशी समितीच्या सर्व कागदपत्र नव्या तपास पथकाकडे सोपवण्याचे आदेशही देण्यात आले. Daksh Maharashtra twenty four news, Mumbai.
त्यांच्याकडची सगळी कागदपत्र जी आहेत ही SIT स्थापन केल्यानंतर त्यांना हँडओव्हर करण्यात यावी असे आदेश देण्यात आले. हो, तीन आठवड्यात ॲफिडेव्हिट सादर करण्यास सांगितलेलं आहे आणि पुढची तारीख सुद्धा त्यांनी फिक्स अडीच वाजता ठेवण्यात आलेली आहे.
सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी SIT स्थापन करण्याचे आदेश. मुंबई उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठात सुनावणी होती. विशेष पोलीस महासंचालकांच्या देखरेखीखाली हा तपास देण्यात आला असून तीन आठवड्यात शपथपत्र सादर करा असे आदेश कोर्टानं दिले. तसंच या प्रकरणाशी संबंधित सरकारने नियुक्त केलेल्या चौकशी समितीच्या सर्व कागदपत्र नव्या तपास पथकाकडे सोपवण्याचे आदेशही देण्यात आले. Daksh Maharashtra twenty four news, Mumbai.
त्यांच्याकडची सगळी कागदपत्र जी आहेत ही SIT स्थापन केल्यानंतर त्यांना हँडओव्हर करण्यात यावी असे आदेश देण्यात आले.